नांदे राणा.
मोठ्यानं सांगा नाव. हां.
समर्थ चौरसी नांदे, राणा खडवाड, तालुका केज, जिल्हा बीड, कुष्ठ नांदुरघाट, वर्ग पहिली.
शाळा आवडली का तुला? काय काय आवडलं सांग बरं. काय काय आवडलं सांग बरं. हां.
समधी शाळा.
हो, आणखी?
पुन्हा झोपायची शाळा.
पुस्तक, वह्या, दप्तर भेटलं का?
हो.
हां, आवडलं का? हां. आता मोठं होऊन काय होणार आहे?
आ?
शिकून मोठं होऊन काय होणार आहे?
कलेक्टर.
कलेक्टर. काय असते बा ते कलेक्टर?
आ?
काय असते कलेक्टर?
अख्ख्या दुनियेचा मालक.
हा?
अख्ख्या दुनियेचा मालक.
अख्ख्या दुनियेचा मालक?
हं.
अख्ख्या जिल्ह्याचा मालक असते. कोण असते?
अख्ख्या.
अख्ख्या जिल्ह्याचा मालक. तुझा जिल्हा कोणता आहे?
हा?
तुझा जिल्हा कोणता आहे?
तालुका.
तालुका नाही, जिल्हा. बीड, बीड. आणि तालुका केज आहे. म्हणजे बीड जिल्ह्याचा मालक असतोय, त्याला म्हणायचं कलेक्टर आहे की नाही? अरे बापरे, काय काय कामं करणारस मग?
हा?
काय काय काम करणारस तू मग?
अभ्यास.
नाही नाही, कलेक्टर झाल्यावर काय काय करणार आहे? काय काय कामं करणारस जिल्ह्याचे?
जिल्ह्याचे.
हां?
आणि
काय करणार?
दुसऱ्यांनी जर भांडण दुसऱ्यांनी जर भांडणं केले तर नका करू म्हणणार, जर मग ऐकलं नाही तर मला त्याच्यावर मी पोलीस लावणार.
हा? हां. हां. बरं, आणखी?
आणखी दुसरं काही नाही.
छान छान.